अहमदाबाद हावडा एक्सप्रेसवर दगडफेक झाली आहे. कामठी परिसरामध्ये शनिवारी सायंकाळी ही दगडफेक झाली. दगडफेकीची रेल्वे सुरक्षा दलाकडून चौकशी सध्या सुरू आहे. रेल्वे सुरक्षा दलाकडून दगडफेकीची गंभीर दखल घेण्यात आली आहे. आरोपीच्या शोधासाठी रेल्वे पोलिसांचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. गाडी कामठी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये असताना बी दोन कोचवर ही दगडफेक झालेली आहे. नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. अहमदाबाद हावडा एक्सप्रेसवरती ही दगडफेक झालेली आहे आणि बी टू कोचवरती ही दगडफेक झालेली आहे. स्टेशन परिसरामध्ये असताना ही दगडफेक झालेली आहे. कोणी जखमी झालेलं नाहीये, मात्र दगडफेक झाल्यानं ट्रेनमधील जे प्रवासी आहेत ते घाबरलेले होते. स्टेशन परिसरामध्ये ही दगडफेक झालेली आहे. रेल्वे पोलिसांकडून आरोपीचा सध्या शोध सुरू आहे आणि लवकरात लवकर या आरोपीला पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं आव्हान हे सध्या पोलिसांसमोर आहे. अहमदाबाद हावडा एक्सप्रेसवरती दगडफेक झाली आहे. स्टेशन परिसरामध्ये असताना ही दगडफेक झालेली आहे. दगडफेकीची गंभीर दखल पोलिसांनी घेतलेली आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, काय नेमकी घटना घडलेली आहे, कधीची आहे आणि पोलिसांकडून काय सविस्तर तपशील या सगळ्या संदर्भात सांगण्यात येत आहेत?
काल सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी अहमदाबाद हावडा एक्सप्रेस जी गुजरात आणि अहमदाबाद या ठिकाणी जात असते, त्या राज्यात जात असते, या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. कामठी परिसरात ही दगडफेक करण्यात आली. बी टू कोच ही दगडफेक करण्यात आली. रेल्वे सुरक्षा दलाकडून दगडफेकीची गंभीर दखल घेतली आली व आरोपीचा शोध सुद्धा रेल्वे प्रशासनाने घेतला जात आहे. एकंदरीत बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडफेक झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. जे काचा होता ते काचा संपूर्ण फुटले होते. त्यानंतर प्रवासी संपूर्ण भिले होते. ही दगडफेक कशी झाली या संदर्भात पोलीस आता ऍक्शन मोडवर आली आहे. त्या त्यासोबत जर बघितलं असेल तर चौकशी आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले तपशील जाणून घेऊ.